इकडे बोलू, बोला आता, लाईव्ह चाललाय.
कोण कोण आले?
मम्मी, तू जेवण झालं, भांडे घासणार आहे का नाही घासणार?
मला थोडं पण जेवण झालं बसून द्यायचं नाही का?
मला अभ्यास करायचा आहे ग मम्मी. नळ बंद करू?
बकेट बकेटी भरल्यात का बाबू?
हा, कर. आख्या भरल्या.
अख्ख्या भरल्या?
मोठी भरली, छोटी नाही भरली, छोटी हो गई भरली.
काय इकडे बोलू थोडंफार फक्त बोल नुसतं.
हा.
बर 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 बर. शरूने अख्खं पाणी भरलं वाटतं आमचं घरातलं.
हा.
शरूने अख्खं पाणी भरलं वाटतं.
हो मग.
अ शरू.
भरे बाबू.
पिल्लू माझं लयच कामाचं झालंय.
शरू ना.
हा.
हा मग.
बंद करा मम्मी.
काय बोलती शरू तू बाथरूम मध्ये जाऊन?
काय ग मम्मी?
काय मग मामा मा करीत नाही काम करायचं. अयो राक्षस.
एवढा उशीर असतो का बे स्वयंपाकाला? हा.
पाणी आलं होतं आज.
पाणी आलतं का?
हम्म.
लवकर कर यार, कधी लवकर आलो की स्वयंपाक नसतो, उशीर आले की उशीर आले की पुन्हा ओरडत बसत, स्वयंपाक नाही, हे उशीर झाला, उशीर झाला.
ए तरी एवढं फ्रीज मध्ये ठेव.
हा.
झालं ना आता.
काय केलं आज स्पेशल?
बाबा म्हणजे लय घाबर घाबरायला लागले यार, शांत बसला.
स्पेशल काय केलं? 10 जण आले, 10 जण आले.
हा?
स्पेशल 10 जण आले तुम्ही. स्पेशल काय खायला आज?
ते पेशलच्या नादात उशीर होतो बाबा.
आज केली आहे.
कुकर आणि डाळ भातच करते काय सारखं खायला? दुसरं काय खायला नसतं काय?
दाल बाटी केली आहे, दाल बाटी.
हो, माझा किचनचा कपडा नाही.
काय किचनचा काम काय लयच राडा असतो राव तुमचा.
दाल बाटी केली आहे पप्पा.
शरूला माहिती काय, शरूला माहिती काय बनवलं.
ए सर बाबू, मला हात पाय धुवून दे.
मैंने मारा दाना खूबसूरत लगती.
होय का उषा?
कोण तळीत आहे? मी कापून देते.
मी
मी मी मी मी मी मी
मी मम्मा, मी कापणार आहे.
अगं तळून म्हटलं मी, कापायचं नाही बोलले मी, तळायचं.
मी तळू का?
त्याला थोडस पाणी हिसळून आण बरं, धुवून आण.
मम्मी, मला कापते, असे तुकडे करायचे असे.
कसे?
असे बघ ना, असे आणि असे.
हा धर, कर. घेतेस का?
हा.
कर बरं.
मला करायचे. आम्हाला एक पीठ बीट ह्याच्यात टाकून दे ना, मी अशी कट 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 पटकन करते, दे ना गं प्लीज ना मम्मी.
तर पोच नाही करत्या कपड्याने.
हे नाही नको पुसू.
पकड कुठे गेली आपली पकड?
पक्कल बम्मा.
भांडे घासायला होती का?
भांडत नव्हती नव्हती नव्हती.
पक्कल बाप्पा बम.
शरूनी पकड घेतली का खेळायला?
पक्कल बाप.
पक्का ते मला काय माहिती घेतले का नाही.
पक्कल पक्कल बम्मा ओ.
हे उषा.
छान का?
50 जण. करे लवकर स्वयंपाक.
ही अशी घाई केली ना, हाय ते काम पण हातातून पडते बघा.
काय म्हणले?
घाई गडबड केली ना, हाय ते काम पण पडून जाते हातातलं, मग सुधरतच नाही काय.
हा.
एक तर उशीर झालाय, मला पण माहिती आहे. ते कुत्र्याला हाड बनाय.
ए यार, काय भात केला का डाळ केलं?
हाय.
काय करायला नेमकं तुझं प्लॅनिंग काय आज?
अगं बाय, ते सारखंच असतं.
एकदा सांगितलं ना हो, जे येईन ते खाऊन घ्यायचं तर. बघा बरं, शिकलं
बाबा, बटाटा काढले बा, बटाटा काय ते?
कमी दिसते का काय काय की बाबा माणसाला.
बाबा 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 बाबा, डाळ भट्टी,
पप्पा, दाल बाटी केली मम्मीने.
अगं बाया, किती झाले.
डाळ भट्टी. या मित्रांनो, डाळ भट्टी खायला आहे बघा. आता ह्याला डीप ड्राय करायचं, म्हणजे तळून काढायचं ह्याला, का नाही?
डीप.
हा.
मम्मी.
हा.
मला खात आहे.
काय खायचं पिल्लू? झाले आता स्वयंपाक, 2 मिनिटं फक्त.
2च मिनिटं बाबू,
मला हे खायचंय.
2च मिनिटं पिल्लो.
मला हे खायचंय दाल बाटी.
2 मिनिटं हा बाबा.
नाही, 2 मिनिटं, 1 मिनिटं, 5 मिनिटं.
आता मम्मीच आता मस्तपैकी त्याला बट्टी तळीत आहे.
अगं पिऊ. आज मी खूप अभ्यास केला. गोल गोल यानी यानी
मम्मी.
आज शरीर खूपच अभ्यास केला उगं, काय सांगायचं तुम्हाला.
थंडू थंडू.
शरून अभ्यास केलाच काय म्हणतीस?
हा. मग काय तर 2 वर्षातून पहिल्यांदा अभ्यास केला शरूने आज एवढा मन लावून. अक्षरशः तिला मला सांगायची वेळ आली की आता हात दुखतील, बस कर बाबा.
हा.
खरंच तुम्ही मम्मी.
मला भूक लागली, पिणार मी.
हा. मी हे काटून देते थोडंसं, याला गार होऊ द्या.
अगं सोड ना, सांड का ते.
मला प्यायचंय.
तेल गरम होते आपलं.
हे बघा, काल येताना मी हे आणलं होतं गुळ, काय म्हणतात घ्यायला,
ह्याचा पाकही होतो ऊसाचा.
पाक आहे, पाक ऊसाचा नाही, गुळाचा पाक, गुळाचा पाक आहे.
हा हा, सॉरी सॉरी, गुळाचा.
तर व्हिडिओ बाकी संपले आतापर्यंत. शेरूनी थोडं थोडं खात खात आणि कालच आणले. मला वाटत नाही हे हप्ताभर तरी जाईल म्हणून. मला वाटलं हे महिनाभर जाईल, पण मला वाटत नाही हे हप्ताभर पण जाईल म्हणून. आता शरूला देतो प्यायला. आणि हे आमची, हे बघा आमचा पिल्ला, हे आमचा छोटस बाळ, हे आमचं छोटस बाळ.
वाटीमध्ये द्या, वाटी. तुमच्या चमचा चमचा का पाटा, छोटा चमचा.
ते धर पटकन शेरू, चल, भूक लागली मला.
झालं. तुम्ही एकलेच घाई करायला लागलात बाबा.
काका नानू आणू टाका.
बाळा राहू दे ना थोडं थोडं खायला.
हा.
थोडं थोडं खाल्लं म्हणजे राहील ना अजून 2-3 दिवस, काय नाही राहणार.
गरम आहे, गरम असल्यामुळे काही करता येईना आता पटपट. मला तर कधी गार होईल सगळे.
ह्याला हे करू का मी?
काय करता? हवा मारता का? मारा.
फू फू करू का फू?
हा.
मी तेव्हा मोबाईल बघते तेवढा.
आवाज कमी कर.
थुका बिका पडन.
आहे ना इकडं काय?
थुक्का बिक्का पण पप्पा सामान ना.
हा, जा तिकडे. शरूला भूक लागली.
आणि मला नाही का लागली भूक? का तिला एकटीलाच लागली काय?
तुम्हालाच लागली, मला तर काहीच नाही लागली.
हा, मला पण लागली का भूक?
लवकर यायचं असलं ना थोडा फोन करीत जावा आधी, मी निघलोय काय. उशिरा येतात मग मी दमाने बसते. परत पाणी आलं होतं, पाणी भरायचं, सगळ्याच गोष्टी बघावं लागतात. तुमच्यासारखं काय घेतल्या रिक्षा आणले आपल्या ट्रिपावर ट्रिपा, काय आलं घरी की जेवायला, असं थोडीच असतंय.
हे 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 बघा, मला कंपनीमध्ये गिफ्ट भेटलंय. तुम्हाला गिफ्ट दाखवतो मी. आणि हे गिफ्ट थांब नाही का जागेवर मी थांब एक मिनिट देऊ. हा, असं राहू दे, मम्मी पण दिसती. आणि हे बघा, गिफ्ट दाखवतो मी तुम्हाला. आणि हे गिफ्ट मोडलंय, मिळालंय देवेणीमुळे मिळालंय, काय की ड्रॉइंग त्यांनी काढली होती. आणि कंपनीमध्ये ते <clears throat> कारण की मार्च महिन्यामध्ये सेफ्टी वीक असतो. तर हे बघा, गिफ्ट भेटलंय. कुठे गेलं? तर हा बघा, कप भेटलाय, कप भेटलाय. आणि ह्याच्यावर नाव बघा काय आहे,
टाळा.
टाटा ॲडव्हान्स सिस्टीम. तर हा कप भेटलाय, हा कप मला भेटलाय, पण ह्याच्यामध्ये सगळं सहकार्य देवच आहे माझ्या मुलीचं. तर चांगला कप आहे. आता एवढा चहा भरून द्याल का मला रोज तू? एवढा चहा भरून,
हा देईल ना, का नाही द्यायचे?
एवढा चहा भरून देणार?
हा.
मग एवढा एवढा कप देतात कशाला काय हे मग? ह्याच्यापेक्षा त्यांनी सहा सहा कप दिले असते तर बारकाले.
होय, तुमच्यासारखं त्यांना शहाणा माणूसच भेटत नाही, तुम्ही लईच शहाणे इथं.
मग आणि ह्यांनी सहा कप द्यायला, साहेबाला म्हणलं एकच कप असतो काय? तर म्हणले गेल्या वेळेस दिले ते, म्हणले सहा सहा कप दिले ते, आता ह्या वेळेस एक एकच कप म्हणले. ते नाव
ए मम्मी करते ना.
तेल गरम झाले आता, तळायला उशीरच लागतोय पण.
काकाने कमेंट टाकले. काका काय म्हणतोय बघ तुला, सुशील काका.
कोणता काका?
काकाला हाय का ना बघते तुला तू.
हाय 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 हाय.
ह्याला आमच्या सुशील आहे, सुशील हे बघ, ह्याला डाळबट्टी एक नंबर हे खायला गरम गरम मस्त पैकी खायला ये. आता तळाचं चालू आहे, तिकडे सांबर केलंय, भात केलंय,
पप्पा पोळला ना सगळं राग तुमच्यावरच येईन बर का.
हो, एक तेल जास्त झालंय कढई.
कडे मग तेल जसं झालंय बघा.
हा.
या डाळबट्टी खायला ये. आता कुठे तू? कंपनीत कामाला का घरी?
I am the bro is the love. तेल कमी कर पोळं ना दमाने. मी करू का मदत करू?
फक्त तोंड बंद करा थोडं.
अख्खं एक तळलेलं का असं अख्खं पूर्ण?
लास्टला एक तळते आणि ते तुम्हालाच खायला घालते.
मला नको खायला.
हा.
का का काय झालं? तू बसले स्पीक. हा.
शरा, मोबाईल घेतला काय शरू?
चाली आता थोडा अभ्यास करणार.
चल उठ. तुला खायचंय म्हणले, भूक लागली ना?
छोट्या मुलांचे कार्टून.
शरू.
छोट्या मुलांचे कार्टून.
शरा.
का मम्मू?
छोटी
तर अशाच प्रकारे आमच्या इथं दालभट्टीचा कार्यक्रम चाललेला आहे.
टाकी माझे काम.
दालभट्टी का दालबाटी?
आपल्याला जे सोपं वाटतं ते म्हणायचं, शेवटी भावना पोचत्यात.
दालबत्ती का बत्ता.
घरी आहे असं म्हणजे.
हा, घरी.
हो ना.
माय ब्रो.
तुलाच उडवून टाकलं.
चला चला, आता भूक लागली.
शरू, चल ना जेवायला पिल्लू.
ए मम्मी,
हो मम्मू.
ए, देऊन घे तू पण जेवायला.
गॅस फुल कर ना.
चला.
चला, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा,
नाही नाही, टाइम नाही, होऊन दे 10-15 मिनिटं.
काकाला बोलतो. पप्पा कुठे गेले देऊ?
बाहेर.
काय करायला?
काय माहिती.
पप्पाला तळायला म्हणा इथं.
मी देऊ का?
तू नको, तेल बिल भाजन. पप्पाला आवाज दे.
पप्पा, मम्मी बोलवते. चला.
तिथं तेवढा पडदा वरी टाक दरवाजाचा. पप्पा काय तंबाखू खायला बाहेर गेले काय?
हा.
शरा, बघ ना जरा पप्पाकडं.
पप्पा, तुम्ही पागल झालाय का?
सर, झालं का नाही का?
तंबाखू तंबाखू खाल्ली ना तुम्ही? थुका ते आधी थुका.
नाही, तंबाखू खात नाही मी.
तंबाखू खात नाही तर काय तिचे मम्मी पप्पा खातात का काय? थुका ते.
देऊ पडदा टाकलाय का त्याला?
तर आता घरी चालली आहे डाळबट्टी. हे बघा, या पटकन खाण्यासाठी या गरम गरम. तुम्हाला आवडते का नक्की सांगा.
ऐ ते मोबाईल पाडतान बिडतान जरा बाजूलाच घ्या ना.
पप्पा पप्पा, कॅमेरा लाव, कॅमेरा.
ओके.
ते उकळतं तेल आहे.
देव्यानी, हे आमची शरू बसली तिकडं.
सोडायचं मला.
झालं का ग?
हे काय लवकर होत नसतंय.
चले शरू.
सारखं काय झालं का झालं का म्हणलं देऊ मध्ये मध्ये हातात आणू नको, भाजून फिजून.
अहो ते तळा ना पप्पा तेवढा.
हा.
मम्मी म्हणते तळा ते.
होय ग, तळू का मी?
तळलं तर चांगलंच आहे.
सरक. हे काय टाकले?
चला, भूक लागली, भूक लागली.
हे बघा, गरमागरम कसे क्रंची क्रंची कडक कडक झालेत. हे बघा, कडक कडक झालेत, खायला या.
सर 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 sir sir बाजूला.
आपली डाळ तडका पण रेडी आहे.
गरम गरम भाई, बघा कसे आवाज येतो बघा, खडखड आवाज येतो. हे कडक झालेत एकदम कडक. हे बघा, कडक झालेत एकदम. ठेवू का याच्यावर?
नको नको नको, ते कुकर खाली ठेवावं वाटल्यास.
हे काय केलंय मम्मी?
काय झालं, त्याचा नट निघाला आणि त्याचं ते मागचं सगळंच निघून गेलं.
आठवतं ना खायला. 150 वरून डायरेक्ट.
150 किती
नाही काय?
ना हा.
नाही नाही.
किती वाजले तो?
आता वाजले 9:45.
9 वाजून 40 मिनिटं.
9:45.
लयच उशीर झाला हो.
लवकर आवरीत जा का स्वयंपाकाला.
ते देवला काही काम नाही.
तेलकट करीत जा ना काय लय घ्यायला घ्यायला चांगलं असतं तेलकट केली.
पप्पा एक तर किती दिवसांनी गेले बाबा.
हा
नाही आता खाताने बघू ना आपण अनलिमिटेड कोण खात ते.
नाही ना? मी खायला असं वाटतंय का?
डाळीसोबत भारी लागते ना.
शरूला नाही खायचं, संपत आलं.
पण टिफिनला मम्मी
जेवण कसं आहे?
देऊ का डब्यात काढून ठेवू का?
पाणी ए ए.
दे मम्मी याच्यात काढून ठेव सकाळी टिफिनला.
आताच भागवायचं सोडून सकाळचं टिफिन.
हा, मजा येईल ना न्यायला.
हा
तर आता आम्ही जेवण करणार आहेत, तर चला बाय.
बाय कर मम्मी.
बाय.
Bye bye. खरंच काढून ठेवा मम्मी. चला जेवायला मम्मी, असं संपून टाकते सगळं.
हम्म.
डाळीसोबत खाऊन बघायला पाहिजे. चल शरू.
हम्म. एक नंबर. नाही नाही.
एवढ्या उशिरा
जेवलो
कवा बी जेवते ते 2 वाजता 3 वाजता बी जेवते. त्यांचं जेवणाचं नाही विचारायचं.
मम्मी, डाळीत मीठ नाही टाकलं?
अरे बाबा टाक गं गरम येते डाळ. आधी खाऊन बघ.
हो पोळं ना ते.
ते ती डाळ बघ आधी खाऊन.
नाही.
डाळ बघावं आधी, तिच्यावर नाही यायला विश्वास माझा.
हा, कर बंद मोबाईल.
प्लेट आण बारकी.
ते बघा ना तेव्हा त्याच्यातच.
ते प्लेटमध्ये कोण खाणार आहे?
शरू.
जरा इथं.
मला बी खायचंय.
ये सर चल.
नाही ना?
ये काय
मी तेच मी मम्मीला म्हणतो, मम्मी माझं थोडं पण नाही ऐकत.
सगळा सगळा स्वयंपाक काय, पण डाळी मीठ टाकलं का ग तो?
तुम्ही काय काय थोडी करता तर काय? बंद केलं का तवा?
हम्म?
बंद होता तवा. देवा, तेवढी मीठ टाक ग.
मम्मी, मिरच्या करपवलेल्याच तू ग.
तसेच असतात त्या.
लाल थोडं तरी दिसून द्यायचं ना.
अगं, दिसायसाठी स्वयंपाक केल्यावर खायचं कवा? बस बस, लय नको हलवत बसू त्याला. ए पोरी.
ए परी, ए परी,
चला शरू.
शरा दिवा बास म्हटलं ना हलवायचा.
अगं पण आता टाकलं मी थोडस.
ही अशी गडबड केलं का काय ना काय चुकतंय.
किती घंटे टाकायला लागले?
झालता उशीर, मला पण माहिती आहे आता.
फोन कर, फोन करून विचार.
हा.
मला बी द्या ना.
तू मोबाईल बघत बस, तवर संपून टाकते दोघ जण.
नाही!
ओरडू नको.
ओरडू नको.
द्या मला मग.
हे उषा खाणार आहे काय? काय म्हणते त्याला?
काठी शेव ना.
काठी शेव, लाल काठी शेव,
ए, काय ते शेव नाही, गुढी शेव, गुढी गुढी शेव.
गोळी शेव. काल आम्ही बाहेर गेलतो, एका जागेवर बाजार होता. मग त्याच्यातले
एका जागेवर नाही हो, एका गावात.
हा, तेच एका गावात बाजार होता, तर त्या बाजारातून शेव चिवडा पण आणलाय.
आणायला लावलेत कांदे बटाटे आणि ते घेऊन आलेत खायला.
पण गरम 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 जिलेबी भारी लागत होती माहिती का?
ओ बाप्पा, बघा.
काय बघायचंय?
हा बघ.
काय <laughs>
ए बाबा.
काय ग?
का रे दिवस असं म्हणतो तू? हा.
काय?
बाबा लय आणि चले बाबा.
अगं, देऊ घेऊन जेवायला बस ना.
अगं, ते बाहेर मध्ये हेच लागायला लागलंय ग.
काय?
मी टाकलं तरी पण.
मग डबल गरम करायचं का? आणि इकडं त्याला विरघळायला 2 मिनिटं तर दे की जरा.
बस ना आता, पाचच मिनिट राहिले.
मम्मी, 150 वरून डायरेक्ट.
पन्नास काय करते?
येऊन बघ.
नाही, मला नाही खरं वाटत.
पाच
येऊन बघ. सहा झाले, येऊन बघ. 150 वरून डायरेक्ट.
करा.
चला, बाय.